आवाज मानदेशाच थाटात माटात आणि रुपा करून तयारी सारी सपांत घेऊन मनाची आभाळी नवी भरारी शासन योजना आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की कालच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लाडकी बहीण योजनेचा आम्ही शुभारंभ केला आणि शुभारंभानंतरचा पहिला कार्यक्रम स्वराज्याच्या राजधानीमध्ये साताऱ्यामध्ये होतो आहे आणि पन्नास हजारच्या वर आमच्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे हक्काचे रुपये उरणार दिवस माही महसत खेत सरणार उरली सुरली काळजी सरली झाली हो किमया नारी लाडकी बहीण खंबीर पडान जगात ठरेल भारी शासन महिमा भल्लाट योजना आली हो। ज्याच्या मागे ताई त्याला कोणी मारू शकत नाही लय भारी, ले भारी।